sherwani देऊ शकतो आम्ही तुम्हाला अडीच ते तीन हजारच्या रेंजमध्ये. कस्टमर फुल सॅटिस्फाईड झालं पाहिजे, कारण ते त्यासाठीच येतात इथं. ते जाता जाता एकदा आठवण काढली पाहिजे की कपडे घ्यायचे तर फक्त मूळचंद मिलमधून घ्यायचे, कारण तिथं फक्त कपडे नाही, तिथं नाता जोडतो माणसाचा.
हॅलो, नमस्कार. मी Vaishali Patil, market and much more आपल्या सर्वांच्या लाडक्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे मी पुन्हा एकदा खूप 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 स्वागत करत आहे. तर फ्रेंड्स, आज मी आपल्याला घेऊन आलेली आहे पुण्यातल्या श्रीमंत दगडूशेठ हलवाई गणपती मंदिर परिसरामध्ये आणि आजच्या व्हिडिओमध्ये आपण या ठिकाणचं मूळचंद मिल नावाचं मेन्सवेअरचं शोरूम एक्सप्लोअर करणार आहोत. या अगोदरसुद्धा आपण मूळचंद मिलचे बरेच व्हिडिओ आपल्या चॅनलवर अपलोड केलेले आहेत, मात्र आजच्या व्हिडिओमध्ये आपण यांच्याकडचं मेन्सवेअरचं कलेक्शन पाहणार आहोत. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया आणि मेन्सवेअरमध्ये यांच्याकडे काय काय व्हरायटी आहेत ते पाहूया. इथल्या व्हरायटी दाखवण्यासाठी आपल्यासोबत आहेत विशाल सोनी सर. तर नमस्कार सर, आपलं स्वागत आहे आमच्या चॅनलमध्ये.
नमस्कार मॅडम.
तर सर, आपलं हे जे स्टोअर आहे त्याचं एक्झॅक्ट लोकेशन, ॲड्रेस हे सांगा आमच्या व्ह्युअर्सना.
हा लक्ष्मी रोडवर स्थित आहेत मूळचंद मिल शॉप आहेत आणि लक्ष्मी रोडवरून दगडूशेठ हलवाईचं जे रोड आहे त्याच्यावर हा स्थित आहे शॉप.
हम्म हम्म. हम्म हम्म.
आणि बँक ऑफ महाराष्ट्र जे ए टी एम आहे त्याच्या जस्ट समोरची बिल्डिंग आहे, fifth floor fifth floor ethnic section situated आहे इकडं.
हम्म हम्म. अच्छा.
आणि <clears throat> हा पूर्ण एथनिक सेक्शन बनवलेला आहे छानपैकी. आणि इकडचे व्हरायटीज मी तुम्हाला दाखवतो.
हम्म हम्म.
First of all thank you for the wall warm welcome आणि आपल्या प्रेक्षकांचं पण खूप thank you.
हम्म हम्म हम्म.
तुम्ही व्हिडिओ पहा आणि एकदा पूर्ण व्हरायटी बघून घ्या. मी तुम्हाला क्लिअरली एक एक वस्तू व्यवस्थित दाखवतो.
हम्म हम्म. हम्म हम्म.
आपल्याकडे व्हरायटीज आहे, शेरवानीज आहे, नवाबीज आहे, इंडो वेस्टर्न्स आहे, ब्लेझर सेक्शनमध्ये one piece, two piece, three piece suits आहे.
हम्म हम्म. हम्म हम्म. अच्छा. हम्म हम्म हम्म.
जोधपुरी सेक्शनमध्ये आपल्याकडं हेवी टू हेवी आणि नॉर्मल टू हेवी रेंजमध्ये सुद्धा जोधपुरीज आहे.
हम्म हम्म. अच्छा, सगळ्याच व्हरायटीमध्ये आहेत, सगळ्याच रेंजमध्ये आहेत.
येस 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 सगळे अवेलेबल आहे. कस्टमरच्या बजेट फ्रेंडली आपल्याकडं व्हरायटीज अवेलेबल आहे.
हम्म हम्म. आणि आपल्याला या ठिकाणी होलसेलमध्ये मिलच्या दरामध्ये इथे कपड्यांची खरेदी करता येणार आहे. तर आता आपण यांच्याकडच्या व्हरायटी पाहूयात.
आता मी तुम्हाला पूर्ण एथनिक सेक्शन दाखवणार आहे.
अच्छा.
कस्टमर्सला पण क्लिअरली व्हरायटीज माहिती पडून जाईल. तर त्यासाठीच आम्ही स्टार्टिंग करत आहोत ॲक्सेसरीजवरनं.
हां हां.
तर इथं ॲक्सेसरीजची पूर्ण व्हरायटीज आहे तुमच्यासाठी, कस्टमर्ससाठी.
अच्छा.
तर इथं क्लिअरली तुम्ही बघून घेऊ शकतात.
हम्म हम्म.
इथं हा जे सेक्शन आहे हा पूर्ण ॲक्सेसरीजचा सेक्शन आहे.
हम्म हम्म.
त्याच्यामध्ये माळ्स भेटेल तुम्हाला, जे sherwani आणि नवाबीजवर यूज होतात बेसिकली.
हम्म हम्म. अच्छा.
त्याच्या पुढे जर आलो आपण तर इथं तुम्हाला ओढणीज आणि शॉल्स वगैरे भेटेल, जे sherwani आणि नवाबीजवर यूज होतात मेनली.
अच्छा.
हां हां
आज मार्केटमध्ये जर तुम्ही गेले तर नॉर्मली एक नॉर्मल शॉल जरी घ्यायला गेले तर कमीत कमी आठशे हजार रुपये लागतात, पण आपल्याकडं मूळचंद मिलमध्ये नॉर्मली ही शॉल स्टार्ट आहेत कमीत कमी पाचशे चाळीस रुपयापासून.
बरोबर आहे. पाचशे चाळीस फक्त, म्हणजे दुपट्टा पण येत नाही या रेंजमध्ये.
फक्त पाचशे चाळीस रुपयापासून आपल्याकडे शॉल्स बाय. येस येस दुपट्टा सुद्धा येत नाही. आज नॉर्मल एक लेडीजच्या ड्रेसवर जरी तुम्ही दुपट्टा घ्यायला गेले ना तर तीनशे चारशेच्या खाली एक दुपट्टा नाही भेटणार, सिम्पल दुपट्टा.
हो हो बरोबर आहे. सिम्पल.
पण ही नवरदेवाची शॉल आहे जी आपल्याकडं मार्केटला हजार रुपये रेट येणार आहे, आपल्याकडे हा भेटेल फक्त पाचशे चाळीस रुपयाला.
हम्म हम्म पाचशे चाळीस रुपये.
हो, याची व्हरायटीज मी तुम्हाला दाखवतो.
आणि याच्यात कलर व्हेरिएशन असेल भरपूर.
कलर व्हेरिएशन जसं कस्टमरची चॉईस आहे, जसं कस्टमरची रिक्वायरमेंट आहेत तसे तुम्हाला कलर्स भेटेल तुमच्या मॅचिंग्सच्या वर.
हम्म हम्म Okay, colour designs भरपूर मिळतील याच्यामध्ये.
Yes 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 ॲब्सोल्युटली.
हम्म हम्म
ह्याची लेंथ पण कमी नाही येणार आहे.
हो
पाचशे चाळीस म्हटल्यावर कमीत कमी अडीच मीटर लेंथ येणारच आहेत दुपट्ट्याची.
हो आहे.
म्हणजे कुठल्याही कस्टमरला कॉम्प्रोमाइज नाही करावं लागेल चॉईसमध्ये, जरी प्राइस कमी असेल तर.
हम्म हम्म हो ना, बरोबर.
आता याची प्राइस पण मी तुम्हाला दाखवतो. मार्केट प्राइस याची तुम्हाला नॉर्मली भेटणार आहे हजार रुपये, पण आपल्याकडे हा फक्त पाचशे रुपयाला आहे दुपट्टा.
हम्म हम्म फक्त पाचशे रुपये.
पाचशे रुपये पासून आपल्याकडे हेवी टू हेवी रेंजेस पण आहेत.
अच्छा, मिनिमम पाचशे रुपये स्टार्टिंग आहे.
म्हणजे आज जर कुठल्या कस्टमरला जर येस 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 कुठल्याही कस्टमरला जर पाहिजे असेल की मला थोडा अजून चांगली क्वालिटीचं पाहिजे असेल तर नॉर्मली आता मार्केटमध्ये काश्मीरी शॉल वगैरे पण खूप चालले आहेत. Kashmiri shawl in the sense ह्या टाईपचे जे शॉल्स असतात ह्या टाईपचे शॉल, कारण हे हेवी लुक देतं sherwani आणि नवाबीजला.
हम्म हम्म हो, खूप जबरदस्त दिसतोय.
हो, कारण ह्याची नॉर्मली मार्केट प्राइस आज जर मार्केटमध्ये बघायला गेले तर नॉर्मली त्याची रेंज बसते तुम्हाला कमीत कमी दोन हजार, अडीच हजार, तीन हजार, जसे तुम्ही घेणार तसे त्याची रेट्स असतात. पण मूळचंद मिलमध्ये ह्याची स्टार्टिंग रेंज आहे नऊशे वीस रुपयापासून.
हम्म हम्म फक्त म्हणजे अर्ध्या किमतीमध्ये मिळतात.
फक्त नऊशे वीस रुपयापासून तुम्हाला रेंज भेटेल. अर्ध्यापेक्षा कमी किमतीमध्ये भेटणार, अर्ध्यापेक्षा कमी किमतीमध्ये भेटणार.
हम्म हम्म
हे बघा, ह्या शॉलची मार्केट प्राइस आहे अठराशे वीस रुपये. तुम्हाला मूळचंद मिल रेटमध्ये फक्त हा नऊशे वीस रुपयाला शॉल भेटणार, नऊशे वीस रुपयाला.
हम्म हम्म नऊशे वीस रुपये.
मी एक शॉल तुम्हाला उघडून सुद्धा दाखवू शकतो.
हम्म हम्म
ही राणी कलरची मॅचिंगची शॉल आहे, जी आज माझ्या हिशोबाने सगळ्यांना हा कलर आवडतो.
हम्म हम्म
तर हा कलर एवढा छान कलर आहे, त्याच्यामध्ये शॉल बनवली आपण.
हो.
ह्या शॉलचं तुम्ही प्रिंट बघा, डिझाईन बघा.
हम्म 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 हो, खरंच खूप सुंदर आहे आणि डायमंड वर्क आहे वरती.
हो,
सोरस्की डायमंड आहेत, भारीचे डायमंड लावलेले आहेत त्याच्यावरती.
आणि फुल साईजची ओढणी येणार आहे,
हम्म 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 मस्त.
क्लिअर डिझाईन येणार आहे, क्लिअर प्रिंट येणार आहे याच्यावर.
हम्म हम्म
याची नॉर्मली आज मार्केट प्राइस आहे बावीसशे रुपये. मूळचंद मिलमध्ये फक्त बाराशे रुपयाला तुम्हाला हा शॉल भेटेल.
फक्त बाराशे रुपये मध्ये एवढा हेवी म्हणजे.
येस, पूर्ण शॉल आहे, पूर्ण हेवी शॉल आहे हा.
हम्म हम्म
जे शेला आपण म्हणतो, जे नवरी सुद्धा यूज करू शकते त्या हिशोबाने सुद्धा हा यूज होतो.
हम्म हम्म
शेला टाईप पण यूज होऊ शकतो. आज शेला नॉर्मली जर बघायला गेले तर पंधराशे ते दोन हजारच्या खाली शेला भेटत नाही.
हो, नवरीचा शेला खूप महाग आहे.
हो, खूप महाग असतो, तीन तीन चार चार हजार पर्यंत त्यांचे रेट जातात. पण हा ऍज अ शेला सुद्धा यूज करू शकता तुम्ही.
हम्म हम्म
ह्याची रेंज जाणार ओनली ट्वेल्व हंड्रेड.
हं, हं. फक्त बाराशे रुपये मध्ये तुम्ही बघू शकता, खूप व्हरायटी आहे त्याच्यामध्ये.
हो, ह्याच्यामध्ये तुम्हाला अजून नंतर कलर व्हेरियंट्स पण भेटून जाईल तुम्हाला, जसे तुम्हाला पाहिजे, जसे तुमची मॅचिंग्स आहेत, जसे तुमची घागरा, लेहंगा, वन पीस जी मॅचिंग आहे तुमची त्याच्यावर मॅचिंग तुम्हाला दुपट्टा वगैरे सगळं भेटून जाईल.
हं, हं.
हे गोल्डन मॅचिंग आहे, बॉटल ग्रीन आहे, सगळ्या डिझाईन्समध्ये सगळे वेगवेगळे प्रकार आहेत.
हो.
हा मल्टिपल कलरमध्ये आहे.
हं, हं, हं.
जस कोणाला सिंगल कलर ऑप्शन नाही पाहिजे त्यांना मल्टिपल कलर ऑप्शन पाहिजे तर आपल्याकडे तो पण ऑप्शन आहे.
हो. प्रत्येकाची चॉईस वेगळी असते.
येस, तर हा पण ऑप्शन आहे, हा सुद्धा तुम्हाला भेटून जाईल.
हं, हं. मस्त.
ह्याच्यामध्ये आता एक अजून शॉलचा प्रकार आहे, तो पण दाखवणार आहे मी तुम्हाला. तो आहे बिग शॉल जे म्हणतात, जे आता लेटेस्टली खूप ट्रेंडी पण आहेत.
हं, हं.
तर ह्याच्यामधला मी तुम्हाला हा कलर दाखवणार आहे, मोरपंखी आणि वाईन कलर. हे बेसिकली लॉंग जे शॉल्स असतात, फुल साईजचे शॉल असतात, ते शॉल्स आहेत.
हं, हं. हं, हं, हं. वेल्वेट कापड आहे.
येस, फुल वेल्वेट येणार आहे. हा मोरपंखी कलर आहे.
हं, हं. वाव,
याची लेंथ आणि विड्थ बघा तुम्ही,
मस्त.
फुल शॉल येणार आहे. हा पण एक कलर आहे.
दोन कलर येतील याच्यामध्ये.
हो, ह्याच्यामध्ये कमीत तुम्हाला कलरमध्ये व्हेरियन्स तुम्हाला कमीत कमी चार ते पाच भेटेल.
अच्छा.
बेसिकली कस्टमर चॉईसच्या हिशोबाने तुम्हाला जे कलर पाहिजे ते कस्टमाइज सुद्धा करून भेटेल.
हं, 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 हं.
आणि फुल साईज शॉल येणार आहे, फुल साईज. याची नॉर्मली मार्केट प्राइस आहे कमीत कमी तीन ते साडेतीन हजार रुपये, पण मूळचंद मिलमध्ये फक्त बाराशे वीस रुपयाला शॉल आहे.
याचा काय सांगताय?
ओनली बाराशे वीस रुपयाला फुल साईजची शॉल आहे, फुल साईज शॉल आहे.
<laughs> अनबिलिव्हेबल.
ह्याच्यामध्ये तुम्हाला बिग शॉलमध्ये सुद्धा हे कलरची व्हरायटीज आहे. हा एक कलर आहे, हे सगळे शॉल्सचे व्हरायटीज आहे.
हं, हं. हे काय प्रकार आहे? हे एम्ब्रॉयडरी आहे पूर्ण.
येस येस, हा कसिदा वर्क म्हणतात, टिकली वर्क म्हणतात त्याला.
हं, हं, हं.
ह्याच्यामध्ये तुम्हाला ह्याच्यामध्ये तुम्हाला सेट पण भेटतो. आपल्या इथं ओनली शॉल्स नाही, जर तुम्हाला लूजमध्ये काय पाहिजे, जर कुठल्या कस्टमरकडं ओनली एक्सरसाइजची रिक्वायरमेंट असेल की मला फक्त feta पाहिजे, मला फक्त दुपट्टा पाहिजे, तरी पण तुम्हाला अवेलेबल करून भेटेल.
अच्छा. हं. हं, हं.
तुम्हाला काहीही एक्स्ट्रा कॉस्ट पे करायची गरज नाही आहे, तुम्हाला पूर्ण सेटअप घ्यायची गरज नाही आहे.
अच्छा. ओके.
तुम्हाला जे जे पर्टिक्युलर वस्तू पाहिजे ती वस्तू भेटेल तुम्हाला, ती पण त्याच रेटमध्ये, जी मिल रेट आहे त्याच रेटमध्ये, तुम्हाला एक्स्ट्रा काही पे करायची गरज नाही.
हं, हं. ओके. त्याच रेटमध्ये. हं, हं.
याच्यामध्ये आम्ही सुद्धा कस्टमाइज करून देतो. कस्टमरची जी चॉईस आहे, जशी मॅचिंग आहे तशी आम्ही त्यांना कस्टमाइज करून सेट बनवून देऊ शकतो.
हं, हं. ओ मस्त, खूप सुंदर. आणि याची टोटल प्राइस काय जाते मग?
हा पूर्ण सेट जर तुम्ही घ्यायला गेले तर मार्केटमध्ये हा तुम्हाला नॉर्मली बसणारे कमीत कमी तीन ते चार हजारच्या रेंजमध्ये हा पूर्ण सेट बनवून भेटतो तुम्हाला, कारण हा पूर्ण हेवी वर्क आहे, पूर्ण हेवी वर्क आहे.
हं, हं. हो. कशिदा वर्क आहे.
येस, कसिदा वर्क आहे. पण नॉर्मली जर हा तुम्हाला हा सिंगल सिंगल घ्यायचा असेल तर हा ओढणी तुम्हाला फक्त नऊशे वीस रुपयाला बसेल.
हं, हं.
आणि feta जे मार्केट प्राइस याची कमीत कमी अडीच ते तीन हजार रुपये जाते, हे तुम्हाला फक्त बसणार आहे मूळचंद मिलमध्ये सातशे ऐंशी रुपयाला, फक्त सातशे ऐंशी रुपयाला पूर्ण feta तयार करून भेटेल.
सातशे ऐंशी रुपये मध्ये. नवरदेवाची खरेदी एकदम बजेट फ्रेंडली होणार आहे.
खूप होणार आहे. ऍक्च्युली कस्टमर्स असं आश्चर्यचकित होऊन जाणार आहे की एवढी कमी रेट्स पण असू शकतात का.
असू शकतात एक एका.
नॉर्मली आज कस्टमर्स एक्सरसाइज जरी बघायला गेले ना, कारण मेनली sherwani, एथनिक आणि ह्या सेक्शनमध्ये ना एक्सरसाइजचा खूप मेन रोल असतो.
हो. हम्म हम्म
तर हे जर चांगले दिसले तर तो पूर्ण ड्रेसचा गेटअप येणार आहे.
बरोबर आहे.
आणि हेच वस्तू जी चांगली आहेत त्यांना तेवढी पण रेट्स पे करायची गरज नाही. आम्ही त्यांना तीच रेट, तीच वस्तू अवेलेबल करून देतोय त्यांच्या बजेटमध्ये.
बजेटमध्ये.
त्यांना जे लुक पाहिजे तो लुक भेटेल. आणि दुसरी मेन अजून एक गोष्ट की हेच वस्तू जर तुम्हाला ह्याच्यामधून सुद्धा नाही पाहिजे, तुम्हाला जर कस्टमाइज करून पाहिजे काही वस्तू, तर आपण कस्टमरच्या चॉईसच्या हिशोबाने, त्यांच्या मॅचिंगच्या हिशोबाने त्यांना बनवून सुद्धा कलर डिझाईन सगळं त्यांच्या मनापासून जसं त्यांना पाहिजे तसं बनवून देऊ शकतो.
कलर डिझाईन सगळं कस्टमाइज करू. हम्म म्हणूनच आपल्या दुकानात एवढी गर्दी आहे.
हो,
तुम्ही बघू शकताय खरेदीसाठी भरपूर गर्दी आहे इथं. आणि नेहमीच तुम्हाला जेव्हा जेव्हा खरेदीला याल तेव्हा तेव्हा तुम्हाला इथं खरेदी गर्दी पाहायला मिळेल.
काढते काढते. आता आलो आहोत ॲक्सेसरीजचा एक अजून मेन गोष्टी जे नवरदेवाला यूज होती बेसिकली, ते आहेत फेटे.
हम्म हम्म बरोबर.
आज फेट्यांचं मार्केट जर बघितलं तर नॉर्मली कस्टमाइज करायच्या मागं जर लागले ना तर कस्टमर्सला फेटे कस्टमाइज करण्याच्या मागं कमीत कमी अडीच ते तीन तीन चार चार हजार रुपये सुद्धा लागतात मार्केटचा.
काय सांगता? हो.
हो, त्यांच्या चॉईसच्या हिशोबाने पाहिजे, त्यांना परफेक्टली बसणारा पाहिजे, तर आपण ते सुद्धा दाखवू शकतो.
हम्म हम्म
हा पूर्ण फेट्यांचा सेक्शन आहे आपल्याकडं, ह्याची तुम्हाला क्लिअरली माहिती देऊ शकतात.
हो.
आमच्या इथं एक एक अजून सेल्स पर्सन आहे, ते आहेत आमचे श्रीरंग काका. तर हे
हम्म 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 हम्म
नमस्कार मॅडम, पुणे शहरामध्ये प्रसिद्ध असलेले लक्ष्मी रोडवर हे आम- मूळचंद मिल आहे आणि ग्राहकाच्या पसंतीला उतरलेलं हे प्रसिद्ध मार्केट आहे. अं, साठ रुपयाला पण मिळतो. याची मार्केटमध्ये दोन हजार रुपये किंमत अं, म्हणजे अं, आहे, पण आपल्या मिल मिल रेटप्रमाणे आम्ही ग्राहकासाठी पाचशे चाळीस रुपयाला चांगल्यात चांगला आणि स्वस्तात स्वस्त ग्राहकाच्या पसंतीसाठी हा मी feta देतो. आणि
याच्यामध्ये तुम्हाला रेंज जे स्टार्ट आहे ते पाचशे चाळीस रुपयेपासून. नॉर्मली जे काश्मीरी शॉल मी तुम्हाला दाखवलं होतं त्याच्यामध्ये सुद्धा रेंज आहेत आपल्याकडे. काश्मीरी feta आहे, हा हा एक काश्मीरी feta आहे. तर ह्याच्यामध्ये हा नॉर्मली मार्केट प्राइस ह्याची अठराशे ते दोन हजार रुपयाला बाहेर भेटतो, आपल्या इथं फक्त नऊशे वीस रुपयाला. जसेच मी तुम्हाला शॉल्सचे व्हेरायटी दाखवले होते तसेच आपल्याकडे फेट्यांची व्हेरायटीज आहे. म्हणजे मॅचिंग्सची काय प्रॉब्लेम येणार नाही कस्टमर्सला.
हम्म हम्म
जशी त्यांना सेट टू सेट पाहिजे, जसं feta आहे तशीच ओढणी पण पाहिजे, तर हा प्रॉपरली सेट आहे.
हम्म हम्म
हा जसं पाहिजे तुम्हाला त्या मॅचिंग्स, त्या कलर, त्या डिझाईन्समध्ये तुम्हाला अवेलेबल करून भेटेल.
हो.
आणि सगळ्या रेंजमध्ये आहेत, कस्टमर्सच्या बजेट फ्रेंडली आहेत.
साईज पण आहे.
कस्टमर्सला पाचशे रुपयाचा feta पाहिजे तरी पण आहे मूळचंद मिलमध्ये.
हम्म
कस्टमर्सला सातशे रुपयाचं पाहिजे, हजार रुपयाचं पाहिजे, बाराशे रुपयाचं पाहिजे तरी पण आहे.
हेवी पण मिळतील आणि लो रेंजचे पण मिळतील.
हो हो हो
आता आम्हाला sherwani दाखवा तुमच्याकडच्या.
हो. sherwaniचं सेक्शन आहे आपला. तर ह्याच्यामध्ये नॉर्मली रेंज स्टार्ट आहेत आपल्याकडं.
अच्छा.
कमीत कमी मार्केटला जर तुम्ही sherwani घ्यायला जाताय तर आज नॉर्मली रेंज एक बसती कमीत कमी पाच ते सहा हजार रुपये एक sherwaniची प्राइस.
हम्म हम्म हम्म
मुलचंद रे मुलचंद मिलमध्ये तुम्हाला नॉर्मली एक sherwaniची रेंज बसेल कमीत कमी दोन ते अडीच हजार रुपयाला आम्ही तुम्हाला sherwani देऊ शकतो.
काय सांगता? पूर्ण sherwani?
sherwani देऊ शकतो आम्ही तुम्हाला अडीच ते तीन हजारच्या रेंजमध्ये. मी तुम्हाला एक व्हेरायटी दाखवतो त्याच्यामध्ये.
ओ my. हो.
ही अडीच हजारची व्हरायटी दाखवत आहे.
येस,
वा, लहान मुलांचे कपडे पण नाही आहेत एवढ्या रेटमध्ये.
हो. आज ही sherwani आहे. ही जी sherwani आहे ही नॉर्मली मार्केट प्राइसमध्ये कमीत कमी चार ते साडेचार हजार रुपयाला भेटेल.
हम्म हम्म
ही बॉटम आहे ह्याची, ही sherwani आहे. ह्याची नॉर्मली मार्केट प्राइस जाते तुम्हाला कमीत कमी चार ते पाच हजार रुपये, पण मूळचंद रेट मिल रेटमध्ये हा फक्त तुम्हाला अठ्ठावीसशे रुपयाला हा सेट बसतो.
हम्म हम्म काय सांगताय,
फक्त अठ्ठावीसशे रुपयाला इथून नवरदेव तयार होऊन जाऊ शकता.
विश्वास नाही बसत आहे. टू पीस आहे ना फक्त, ह्याच्यावर मग वेगळा आपल्याला शेला वगैरे घ्यायला लागेल.
येस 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 हो, ह्याच्यावर तुम्हाला कस्टमरच्या रिक्वायरमेंटच्या हिशोबाने एक्सरसाइज घेऊ शकतात जसे त्यांना पाहिजे तसे.
हम्म हम्म
तर नॉर्मली ह्याची जर अठ्ठावीसशे रेंज बसत असेल तर जर एक्सरसाइज घेतली तर ओढणी आणि feta ची गरज आहे, ते पण पाचशे चाळीस पाचशे चाळीस जर आपण लावलं ह्याच्यावर तर चार हजारमध्ये पूर्ण नवरदेव तयार होतो इथं.
तयार होतो. राईट.
हे आपली स्टार्टिंग रेंज आहे. ह्याच्यामध्ये सुद्धा ह्याच्यामध्ये सुद्धा तुम्हाला व्हरायटीज, कलर्स, डिझाईन्स वेगवेगळे भेटेल.
बेसिक रेंज.
दुसरी आपली व्हरायटी रेंज स्टार्ट आहेत कमीत कमी पाच सहा पाच ते सहा हजार ते सात हजार. आता मी तुम्हाला हेवी व्हरायटी दाखवतोय.
हम्म हम्म
हा एक जॅकेट पॅटर्न sherwani आहे जी मार्केटला खूप प्रसिद्ध आहेत सध्या, तर खूप चालत आहेत.
अच्छा, आणि कलर पण एकदम डिसेंट आहे.
कुठल्याही मॅचिंग सोबत हा पीस मॅच होतो.
हो, टू पीसच आहे ना?
हा टू पीस आहे मॅम. ह्याच्यामध्ये तुम्हाला बॉटम भेटणार, ह्याच्यामध्ये एक इनर सुद्धा येणार आहे आणि वरचं जॅकेट पण येणार आहे.
हम्म हम्म अच्छा, थ्री पीस आहे.
हा jacket pattern share yes three piece set आहे हा. हा आतला जॅकेट येणार आहे, ह्याच्यामध्ये स्लीवलेस जॅकेट येणार आहे असं.
हम्म हम्म ओके. हम्म हम्म
ओके, वर्क केलेलं, त्याच्यावरती हा जॅकेट पॅटर्न आहे. नॉर्मली आज जे सगळ्यात जास्त ट्रेंडी आहे तो हा पीस आहे जॅकेट पॅटर्न मध्ये.
आणि बॉटम. हम्म हम्म
तर हा मार्केट मध्ये नॉर्मली तुम्हाला अवेलेबल असतो कमीत कमी पंधरा ते वीस हजाराच्या खाली हा पीस नाही भेटणार आहे तुम्हाला कुठेही.
काय सांगताय?
हो, कारण हा फुल्ली हँडवर्क पीस असतो आणि थ्री पीसची आजकाल रेट खूप जास्त आहे.
हम्म हम्म
तर हा फक्त तुम्हाला मिल रेटमध्ये भेटणार आहे अकरा हजार पाचशे वीस रुपयाला. ज्याची मार्केट प्राइस आहे अठरा हजार वीस हजार, ते तुम्हाला मूळचंद मिलमध्ये कस्टमाइज तुमच्या चॉईसच्या हिशोबाने दहा ते अकरा हजार मध्ये तुम्हाला ही रेंज अवेलेबल करून भेटतात.
अर्ध्या किमतीत. मस्त. हम्म
हा पण सध्याला म्हणजे खूप ट्रेंडी पीस आहे. ह्याला म्हणतात सिक्वेन्स प्लस हँडवर्क पीस आहे.
Wow.
Sequence plus handwork piece आहे.
हम्म हम्म
ह्याचं जर ग्लॉस आणि लुक बघायचं असेल तर अक्षरशः तुम्हाला इथं व्हिजिट करावं लागेल, तर ह्याचं ओरिजिनल लुक तुम्हाला कळणार आहे.
हम्म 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 हेवी वर्क आहे.
फुल्ली हँडवर्क पीस आहे, हाताने वर्क केलेलं पीस आहे हा fully and with sequence work आहे.
हम्म हम्म
आणि कलर अशी बेस आहे त्याच्यामध्ये की ह्याच्यामध्ये तुम्हाला राणी, मोरपंखी, wine, red, green, yellow, orange जी तुमची मॅचिंग आहेत, साडी, घागरा जे पण आहेत त्या सगळ्या मॅचिंग सोबत हा आरामात कॉम्प्लिमेंट करतो.
हम्म हम्म हो,
ह्याच्यावर तुमच्या मॅचिंगच्या हिशोबाने तुम्ही एक्सेसरीज घेऊ शकता.
बरोबर.
याची नॉर्मली मार्केट प्राइस जाते तर कमीत कमी मार्केट प्राइस याची सत्तावीस ते अठ्ठावीस हजार रुपये मार्केट प्राइस आहे, पण फक्त मूळचंद रेटमध्ये तुम्हाला बसणार आहे सोळा हजार ते सतरा हजारच्या रेंजमध्ये.
हम्म हम्म एवढं क्लासिक पीस आहे.
फुल्ली हँडवर्क पीस आहे.
एकदम छान आहे.
मॅचिंगच्या मागे जर आपण आलो आहोत तर एक हे पण आहेत की लाईट कलर जर कुणाला नको नको असेल, त्यांना डार्क मॅचिंग्स वगैरे करायचे असेल तर डार्क मॅचिंग्सचे पण आपल्याकडे ऑप्शन्स अवेलेबल आहेत.
हम्म हम्म. हम्म. अच्छा.
ह्याच्यामध्ये तुम्ही क्लिअरली बघितलं तर ह्याच्यामध्ये मल्टिपल कलर्सचे डिटेलिंग दिलेली आहेत.
हम्म हम्म हम्म.
म्हणजे जर लेहंगा आणि साडी जर मल्टिपल कलरमध्ये आहेत, पेस्टल कलरमध्ये आहेत, तर कुठलीही साडी याच्यासोबत मॅच होऊ शकते.
मॅच होते, बरोबर.
आणि नवरदेव सुद्धा छान दिसणार याच्यात. एक्सेसरीज वगैरे टाकल्यानंतर खूप क्लास पीस दिसतो हा.
हम्म हम्म. मटेरियल काय आहे?
येस येस हा वेल्वेट मटेरियल आहे मॅम.
वेल्वेट आहे.
येस, वेल्वेटवर जरी वर्क केली आहे ह्याच्यावर.
एम्ब्रॉयडरी आहे, जरी वर्क आहे.
येस, वेल्वेटवर जरी वर्क आहे. आणि ह्याची नॉर्मली मार्केट प्राइस आहे सर सोळा हजार तीनशे रुपये. हा मूळचंद मिल रेटमध्ये फक्त तुम्हाला आठ हजार चारशे साठ रुपयाला बसेल.
हम्म हम्म. फक्त आठ हजार चारशे साठ रुपये.
येस, फुल्ली हेवी पीस आहे.
खूपच. हम्म हम्म. ॲक्सेसरी सोबत आहे का ती?
ॲक्सेसरीज तुम्हाला माळ ह्याच्यावर फ्री भेटणार ॲज अ कॉम्प्लिमेंटरी,
वा, मस्त. <laughs> खूप सुंदर.
कारण ही फक्त एक बारीक वस्तू असतात, पण कस्टमर ह्या वस्तूच्या मागं खुश होतात.
हम्म. खुश होतात.
राईट. एक अजून हेवी पीस आहे, ते पण दाखवतो मी तुम्हाला. काहीतरी नवीन नवीन व्हरायटीज जर तुम्हाला बघायची असेल तर खूप छान पीस आहे हा.
वाव. हम्म हम्म. मागून मटेरियल खूप हेवी आहे.
हा खूप हेवी मटेरियल आहे. येस,
हम्म हम्म हम्म. जबरदस्त आहे, नंबर एक.
आणि फुल्ली हँडवर्क पीस आहे, हाताने बनवलेला पीस आहे हा.
हो, राईट.
याचा फ्रंट लुक हा येणार आहे तुम्हाला, याचा बॅक लुक असं येणार आहे.
हम्म. Wow, so nice. हम्म हम्म. मस्त पॅच वर्क केलेलं आहे इथं, मस्त असं पॅच दिलेला आहे वर्कचा.
येस, हो. <clears throat> ह्याची प्राइस, येस सर, ह्याची प्राइस आहे मार्केट प्राइस कमीत कमी तीस ते एकतीस हजार रुपये.
प्राइस वगैरे काय सांगता?
हो, कारण हा हँडवर्कचा पीस आहे आणि हँडवर्कचे पीस नॉर्मली ह्या रेंजमध्ये अवेलेबल नसतात.
हम्म हम्म.
मार्केट प्राइस याची तीस हजार रुपये, पण मूलचंद रेटमध्ये फक्त सोळा हजार सहाशे रुपयाला तुम्हाला हा पीस भेटणार आहे.
जबरदस्त.
कारण मॅचिंगच्या हिशोबाने जर बघायचं असेल तुम्हाला तर हा पीस जातो तुम्हाला कमीत कमी सोळा हजार सहाशे साठ.
हम्म हम्म हम्म.
मॅचिंग जर टाकली तुम्ही याच्यावर, तुम्ही पाहिजे ती मॅचिंग टाकू शकता, कारण हा मल्टिपल कलरचा पीस आहे.
वाव. हम्म हम्म हम्म. ग्रीन शेड खूप छान दिसतो याच्यावर.
येस,
मस्त, एक नंबर.
आणि मल्टिपल कलर चॉईस असल्यामुळे तुम्ही पाहिजे ती मॅचिंग टाकू शकता त्याच्यावर.
हो.
याच्यामध्ये सुद्धा तुम्हाला कलर व्हेरियंट्स खूप भेटेल, कारण हा जे पीस आहे हा पेस्टल कलर चॉईसच्या हिशोबाने बनवलं गेलेला आहे.
हम्म हम्म. हम्म हम्म.
तर ह्याच्यामध्ये तुम्हाला एक मरून मॅचिंग पण आहे, ती पण दाखवतो मी तुम्हाला. तर हा त्याचा मरून मॅचिंगचा पीस आहे, same piece with colour change.
हम्म हम्म. Wow, खरंच खूप कलर पण खूप छान आहेत. मस्त आहे पॅटर्न, एकापेक्षा एक सुंदर नव.
याचा फ्रंट लुक हा येणार आहे, याचा बॅक लुक हा येणार आहे.
हो.
नवरदेवाच्या खरेदीसाठी आलं की इथं सगळंच मिळणार आहे आपल्याला, म्हणजे बाहेर दुसरीकडे जायची गरजच नाही,
Yes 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 absolutely. गरजच नाही तुम्हाला, कुठेही जायची गरज नाही. आमच्या कस्टमर्सला जास्त त्रास करायची गरज नाही, कारण त्यांना जे पाहिजे ते एकच हो बजेटमध्ये भेटणार आणि एकच ठिकाणी भेटणार, कुठेही जायची गरज नाही तुम्हाला.
एकदम बजेटमध्ये मिळते. हो, सुपर, मस्त. महाराष्ट्रात तर हेच चालेल, हो की नाही?
येस,
छान.
हा आपला शेरवानीचं सेक्शन आहे. ह्याच्यामध्ये सुद्धा तुम्हाला वेगवेगळे जे पॅटर्न्स आहेत ते पण मी दाखवून देतो तुम्हाला. हा जॅकेट पॅटर्न आहे with panel work.
अच्छा, Panel work.
Yes, त्याला पॅनल वर्क म्हणतात.
हम्म हम्म हम्म.
Jacket pattern with panel work.
अच्छा, छान आहे.
Multiple colour choice आहे ह्याच्यामध्ये.
हो.
ह्याच्यामध्ये कलर व्हेरियंट्स तुम्हाला खूप भेटेल, पाच ते सहा कलर येतात त्याच्यामध्ये.
हम्म, सॉफ्ट आहे कापड.
हा बेसिकली लोकांच्या संगीत वगैरे फंक्शन्स जे असतात, नॉर्मल फंक्शन, त्याच्यामध्ये सुद्धा यूज होतो.
हम्म. हो हो.
संगीत असतो, कॉकटेल पार्टीज वगैरे असतात, रिसेप्शन वगैरे असतात, त्याच्यामध्ये सुद्धा यूज होतो.
हम्म हम्म हम्म. रिसेप्शनला छान दिसेल.
येस,
मस्त. नवरदेवा व्यतिरिक्त बाकीचे पण वापरू शकतात हे.
हो हो हा ॲज अ सायडर सुद्धा यूज करू शकतात.
हां हां हां.
असं नाही की फक्त नवरदेव सेक्शनच हेवी बनवलंय आम्ही.
हो.
आम्ही जे नवरदेवाचे भाऊ आहेत, त्यांचे जे काका जे पण आहेत त्यांच्यासाठी सुद्धा चांगले व्हरायटीज ठेवले आहेत, ते मी पुढे दाखवणार आहे तुम्हाला.
हम्म हम्म. अच्छा.
आता आपण आलेलो आहोत नवाबी सेक्शनमध्ये, जे लग्नाचे दुसरे फंक्शन्स असतात, मेनली हळद, संगीत, रिसेप्शन, मेन विधीचा ड्रेस, त्याचं पण मी तुम्हाला व्हेरियंट्स दाखवणार आहेत.
हम्म हम्म. अच्छा. हम्म हम्म.
आप याला नवाबीज म्हणतात. आज सध्याला सिक्वेन्स वर्क आणि टिकली वर्कमध्ये खूप फेमस आहे हा पीस.
नवाबीज. हम्म हम्म हम्म.
फुल्ली ग्लॉस असणार आहे, कम्फर्टेबल कम्फर्टेबल राहणार आहे, नो हेवी वर्क राहणार आहे.
हो, सिक्वेन्स वर्क आहे.
हा तुम्हाला लग्नानंतर सुद्धा हा पीस असा आहे की नो हेवी वर्कच्यामुळे तुम्हाला लग्नानंतर सुद्धा यूज होऊ शकतो.
हम्म हम्म. हो.
हा असा पीस आहे, तुम्ही नॉर्मली कुठल्याही घरच्या फंक्शन्समध्ये जर यूज केलं तरी पण हा छान दिसेल.
हम्म हम्म.
याच्यामध्ये डार्क ते लाईट कलर्सचे ऑप्शन्स भरपूर अवेलेबल आहेत.
हम्म हम्म.
नवाबीजमध्ये सुद्धा असे जॅकेट पॅटर्न जे अचकन पॅटर्न्स असतात ते पण भेटेल तुम्हाला.
ओके.
याची नॉर्मली मार्केट प्राइस असते नऊ ते दहा हजार रुपये.
हम्म हम्म. हम्म हम्म.
हा मूळचंद मिलमध्ये फक्त तुम्हाला पाच हजार दोनशे वीस रुपयाला बसेल.
पाच हजार दोनशे रुपये.
येस, ॲज अ sherwani सुद्धा नवरदेव यूज करू शकता त्याच्यामध्ये.
हम्म हम्म हम्म.
जर कुणाला फॅन्सी लुक पाहिजे, तो कॉमनली यूज लुक नाही पाहिजे असेल तर ते कमीत कमी हे पण यूज करू शकतात. याची रेंज नॉर्मली पाच ते सहा हजार रुपयापासून स्टार्ट असते.
अच्छा. हम्म हम्म.
कलर व्हेरियंट्स भरपूर भेटेल तुम्हाला याच्यामध्ये. लाईट कलर्स पाहिजे, डार्क कलर्स पाहिजे,
हम्म हम्म हम्म. कलर पण छान आहेत, पेस्टल कलर आहेत, डार्क आहेत, लाईट आहेत.
हो पेस्टल कलर्स आहेत. जशी तुमची रिक्वायरमेंट आहे तसे कलर्सची अवेलेबिलिटी तुम्हाला इथं करून भेटून जाईल.
हम्म हम्म.
नॉर्मली आपल्याकडे नवाबी स्टार्ट आहेत कमीत कमी तीन ते साडेतीन हजार रुपयापासून नवाबी स्टार्ट आहेत.
हम्म हम्म.
आज मार्केट प्राइस जर बघितली तर कमीत कमी तीन ते चार हजार रुपये फक्त स्टिचिंग चार्जेस लागतात शेरवानीचे.
स्टिचिंग चार्ज आहे. हो.
पण आपण स्टिचिंग चार्जेसपेक्षा कमीमध्ये ready piece on the way तुम्हाला देतोय विथ बॉटम, त्याच्यापेक्षा कमी रेटमध्ये.
हम्म हम्म. ह्याच्यासोबत बॉटम पण आहे.
बॉटम पण आहेत ह्याच्यामध्ये ऍडेड आहेत, त्याचे एक्सक्लुडेड कॉस्ट नाही लागणार तुम्हाला, हा इन्क्लुडेड आहेत बॉटम ह्याच्यामध्ये.
अच्छा. ओके. हम्म हम्म.
याच्यामध्ये व्हरायटीज तुम्हाला बघायची असेल, भरपूर कलर्स, व्हरायटीज इथे व्हेरियंट्स अवेलेबल आहेत. असे ग्लॉसी आणि संगीत टाईपमध्ये काही पीसेस पाहिजे असेल तुम्हाला तरी पण भेटून जाईल तुम्हाला.
हो, क्लास आहे एकदम. खूप सुंदर वेल्वेट.
आणि बेसिकली नेव्ही ब्लू मॅचिंग आहे. असं कुठला कलर नाही, कुठलाही माणूस नाही ज्याला नेव्ही ब्लू सूट होत नाही.
हम्म हम्म. हो ना, बरोबर आहे.
सगळ्यांना नेव्ही ब्लू आवडतो आणि कुठल्याही मॅचिंग सोबत सुद्धा मॅच होतो हा.
हम्म हम्म हम्म. खूप सुंदर.
फ्रंट लुक असं येणार आहेत, बॅक लुक असं येणार आहेत.
दोन्ही साईडनं भरलेला आहे.
हो, फुल्ली प्रिंट आहे, ऑल ओव्हर प्रिंट आहे त्याची. बॅकला प्लेन नाही येणार आहे तुम्हाला.
हम्म हम्म. सिक्वेन्स वर्क आहे.
येस.
आणि काय प्राइस वगैरे कशी असेल मग?
याची नॉर्मली मार्केट प्राइस असते मॅम कमीत कमी वीस ते बावीस हजार रुपये, पण मूळचंद मिलमध्ये हा तुम्हाला प्युअर वेल्वेटचा पीस भेटणार आहे दहा हजार पाचशे रुपयाला.
दहा हजार पाचशे रुपये.
येस.
कलर भरपूर असतील याच्यामध्ये.
कलर्स भरपूर येणार आहे, डिझाईन्स व्हेरियंट्स भरपूर भेटणार आहे तुम्हाला.
एकापेक्षा एक सुंदर आहेत. कलर पण एकदम जबरदस्त आहेत.
हो,
म्हणजे असे डोळे फिरतात हे बघून, कलेक्शन बघून तुमच्याकडचं. एकदम भारी आहे.
खूप रिच क्वालिटी भेटणार आहे.
हो.
क्वालिटीमध्ये पण कॉम्प्रोमाइज नाही होणार. जर कस्टमर्सला हे वाटत असेल की इथं प्राइस कमी आहे तर क्वालिटीमध्ये काही कॉम्प्रोमाइज होत असेल तर ते अजिबात होत नाही, कारण आपल्या इथं दोनच मोटो आहेत मूळचंद मिलचं, ते आहेत क्वालिटी प्लस कॉन म्हणजे आपले क्वालिटी प्लस बजेट फ्रेंडली असलं पाहिजे कस्टमरसाठी, तर तो आपण लक्ष ठेवूनच पीस देतोय.
हो. हम्म हम्म. क्वालिटी पण बेस्ट आहे. हम्म हम्म हम्म. बरोबर.
याच्यामध्ये पण तुम्हाला व्हरायटीज भरपूर भेटणार आहेत. दुसरं एक अजून पीस दाखवतो मी तुम्हाला. काहीतरी व्हरायटीज भरपूर आहेत आपल्याकडे, जेवढं दाखवणार तेवढं कमी व्हरायटीज भेटणार तुम्हाला.
अच्छा, मस्त. हे काश्मीरी वर्क आहे, है ना?
येस
काश्मीरी वर्क मध्ये बघतोय आपण. खूप सुंदर पीस आहे.
येस. हा नॉर्मली याची प्राइस कमीत कमी बारा ते पंधरा हजार मार्केट प्राइस आहेत, पण हा मूळचंद मिलमध्ये फक्त सात हजार आठशे चाळीस रुपयाला आहे.
हम्म हम्म. खरंच विश्वास बसत नाही या जे किमती सांगताय तुम्ही.
हो, सात हजार आठशे चाळीस रुपयाला मार्केट प्राइस याची कमीत कमी बारा बारा साडेबारा हजार रुपये तुम्हाला भेटणार आहेत.
आत- हो.
तीच आपण कमीत कमी सात ते आठ हजार रुपयामध्ये तुम्हाला अवेलेबल करून भेटेल.
छान.
वाईन कलर जे सगळ्यात जास्त आता प्रसिद्ध आहेत, ट्रेंडी आहेत, विथ सिक्वेन्स वर्क जे सध्याला ट्रेंडी आहेत.
ट्रेंड आहे, ट्रेंड आहे. हो. हम्म हम्म. मस्त. खूप. काय प्राइस वगैरे याची?
हे नवाबीज आहेत नॉर्मली साइडसच्या रेंजमध्ये. ह्याची रेंज आहे ताई दहा हजार सातशे सत्तर रुपये मार्केट प्राइस आहेत आणि सा फक्त तुम्हाला बसणार सहा हजार नऊशे रुपयाला.
सहा हजार नऊशे फक्त.
सहा हजार नऊशे रुपयाला
छान पीस आहे.
सगळ्या साईजमध्ये अवेलेबल करून भेटेल. Small size to double X L size पर्यंत एकच रेट राहणार आहे, त्याच्यामध्ये रेटचं चेंज नाही येणार आहे. जरी फॅब्रिक वाढलं तरी पण रेट तीच राहणार आहे.
हम्म हम्म. अच्छा, आणि काय तुम्ही कस्टमाइज पण ह्याच्यामध्ये पण करून देणार?
हो, ह्याच्यामध्ये जर कस्टमर्सला चॉईस असेल की मला हा कलर नको, ह्या कलर चेंज पाहिजे, ही डिझाईन नको आहे, मला डिझाईन चेंज पाहिजे, बटन्स चेंज पाहिजे, ॲक्सेसरीज चेंज पाहिजे, सगळे कस्टमरच्या चॉईसच्या हिशोबाने करून भेटणार आहे.
ओके. हम्म हम्म हम्म. मस्त.
याच्यामध्ये कलर व्हेरियंट्स भरपूर भेटेल. एक तुम्हाला एक खूप क्लास पीस दाखवणार आहे मी, तो आहे ब्लॅक, जे सगळ्यांचा फेवरेट असतो आता.
हम्म हम्म.
एव्हरग्रीन कलर आहे.
बेसिकली रिसेप्शन रिसेप्शन वगैरेचा खूप क्लास पीस आहे हा.
हम्म, हम्म.
ब्लॅक कलरचा पीस आहे, विथ सिक्वेन्स वर्क आहेत. वेल्वेटचं जॅकेट येणार आहेत प्लेन ह्याच्यामध्ये, स्लीवलेस जॅकेट आहे, प्युअर वेल्वेट येणार आहेत.
हम्म, हम्म. अच्छा, टू पीस ना?
आणि येस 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 टू पीसमध्ये येणार आहेत आणि क्वालिटीमध्ये काही कॉम्प्रोमाइज नाही येणार आहे. लुक क्लासिक लुक येणार आहे. कस्टमर्सला त्यांच्या बजेट फ्रेंडली बजेटमध्ये क्लासिक लुक देण्याचा प्रयत्न आहे मूळचंद मिलचा.
एकदम क्लासिक आहे सिरियसली.
याचा बॅक लुक हा येणार आहे, फुल्ली ऑल ओव्हर प्रिंट येणार आहेत.
हम्म, हम्म. छान.
आता जेवढं माझं प्रयत्न होतं तुमच्यापर्यंत माझं पीस पोहोचण्याचं, तर तेवढं मी दाखवलं आहे. तरी पण मी तुम्हाला एकदा रिक्वेस्ट करणार आहे, तुम्ही प्लीज मूळचंद मिलमध्ये व्हिजिट करा. मी अजून तुम्हाला चांगल्या पद्धतीने तुम्हाला इथं आल्यानंतर बरोबर दाखवू शकतो. तर जेवढी व्हरायटी असेल तेवढी मी दाखवू शकतो तुम्हाला. आणि तुमच्या मनापासून खूप आभार आहेत हे व्हिडिओ पाहण्यासाठी आणि प्लीज व्हिजिट करा मूळचंद मिलमध्ये, भरपूर व्हरायटीज भेटणार तुम्हाला तुमच्या मनाच्या हिशोबाने.
आणि हा जो स्टाफ आहे यांचा, हे पण आल्याच्या नंतर इथे छान सर्व्हिस देतील, बरोबर आहे की नाही?
हो.
Thank you.